दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अनादी काळापासून भारतामध्ये स्त्री समुदायावर बलप्रयोग, अत्याचार, कौटुंबिक हिंसाचार, तुच्छतेची वागणूक दिली जात असे. महिलांना रूढी, परंपरा आणि संस्कृतीच्या तसंच आचार विचारांच्या बंधनामध्ये अडकवून त्यांच्या वैयक्तिक प्रगतीला खीळ घालण्याचं काम इथल्या व्यवस्थेनं जाणीवपूर्वक केलं. त्यामुळं सामाजिक अन्यायाची मालिका दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या मालिकेची शृंखला तोडण्यासाठी सामाजिक न्याय जथ्था कामी येईल, असं मत सामाजिक न्याय जथ्थेच्या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ नेते, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी व्यक्त केलं.
कचेरी असेल, कुठेही महिलेवर अत्याचार रोज आपण बघत आहे. तर तुम्हाला सगळ्याला या अत्याचार संपण्याकरता रस्त्याच्या मैदानावर लढायला या, अशी अपेक्षा करतो आणि या जत्थ्याचा शुभारंभ झालं असं मी जाहीर करतो.
एक प्रश्न आहे. ज्या वेळेला बदलापूरची घटना घडली, त्याची चौकशी करण्याची मागणी सर्व स्तरातून होत असताना आणि ज्या संस्थेमध्ये हे प्रकरण घडलं हे सत्ताधाऱ्यांच्या निकटच्या व्यक्तींची असल्यामुळं त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कारवाई झाली पाहिजे, ही मागणी होत असताना या राज्यामध्ये पोलिसांकडून एन्काउंटर केलं जातं आणि एक सफाई कामगाराला मारून टाकलं जातं. तो आरोपी आहे हे असताना त्याची खऱ्या अर्थानं त्याच्या पाठीमागे काय कारण आहे याचा शोध घेतला पाहिजे.
अखिल भारतीय जनता महिला संघटनेच्या वतीनं सामाजिक न्याय जथ्था महाराष्ट्रामध्ये 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या निवासस्थान राजगृह येथून जथ्थेची सुरुवात करण्यात आली. त्याच अनुषंगानं 28 एप्रिल रोजी सोलापुरामध्ये संघटनेचे राज्याध्यक्ष, माजी नगरसेविका कॉम्रेड नसीमा शेख यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे अभिवादन करून जथ्थ्याची सुरुवात करण्यात आली. या जथ्थ्याचं उद्घाटन माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केलं. याप्रसंगी सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh, माकपचे माजी नगरसेविका कामिनी आडम, ॲडव्होकेट अनिल वासम आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या जथ्थेचा सांगता समारोप संघटनेच्या जिल्हा सचिव कॉम्रेड शकुंतला पाणीभाते यांनी केला. हा जथ्था यशस्वी करण्यासाठी सुनंदा बल्ला, लिंगव्वा सोलापुरे, फातिमा मडकी, जलालबी शेख, तबसुम शेख, गीता वासम, हसीना शाभाई, रसूल शेख, सावित्री गुंडला आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.